ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये.
वर्षभरापूर्वी राष्ट्रवादीच्या चाळीस आमदारांसह अजित पवार यांना भाजपनं सत्तेत आणलं. त्यांच्या नऊ आमदारांना मंत्रिपदं दिली. खुद्द भाजपमधील नेत्यांचा आणि शिंदे सेनेचा विरोध असूनही अजितदादांकडं अर्थ मंत्रालयाच्या चाव्या दिल्या. तेच अजितदादा आता भाजपला नकोसे झालेत. वर्षभरातच अजितदादा आणि भाजप यांच्यातील हनीमून पिरियड संपून खटके उडण्यास सुरुवात झाली आहे. खरं तर भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी लोकसभेचं मिशन पंचेचाळीस साध्य करण्यासाठी अजितदादांना युतीत आणलं, पण त्यांचा हा निर्णय राज्यातील भाजपच्या नेत्यांपासून ते सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत अगदी भाजपप्रेमी मतदारांनाही पटलेला नव्हता. पण मोदी शाह यांच्यासमोर कुणाचीही विरोध करण्याची हिंमत झाली नाही. मात्र आता लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीस खासदार निवडून आणणं सोडा, भाजपवर दोन अंकी संख्याही गाठता न येण्यापर्यंत नामुष्की ओढावली आहे. या अपयशाचं खापर मात्र अजितदादांवर फोडलं जात आहे. आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अजितदादांना सोबत घेऊन भाजपनं कशी चूक केली हे जाहीरपणे सांगितलं. त्यानंतर शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनीही दादांवर तोंड सुख घेतलं. हीच भाषा आता भाजपचे जिल्हा तालुकाच काय पण गाव पातळीवरील कार्यकर्तेही बोलून दाखवू लागले. बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंडचे आमदार राहुल कुल यांच्यासमोर भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी यांनी एका बैठकीत अशीच व्यथा मांडून आमच्या बोकांडी बसलेल्या दादांना महायुतीतून हाकला अशी मागणी केली आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनातील व्यथेला जाहीरपणे मांडणाऱ्या चौधरींच्या या वक्तव्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला.
पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाली असती तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोनवणे शामगावडे डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही दहा टक्के निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुम्हाला तर पालकमंत्री कायम दुसराच मिळालेला आहे आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेले आहे. ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय.
काय करायचं? अजितदादासाठी सत्ता आणायची, तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचं, नाही तर आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बाप्पा असली सत्ता आम्हाला नको आहे. होऊ द्या ना तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे, होऊ द्या राहुलदादा पालकमंत्री पुण्याचे. अरे त्यांनी पक्ष वाढवलाय, कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केले, त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत. रास्ता रोको आम्ही अनेक वेळा केलाय. आमचे संदीप बाप्पा मोंडवे, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात, लढत असतात.
त्यावर अजितदादा गटाकडून तीव्र शब्दात नाराजी व्यक्त झाली. पण चौधरी यांनी मी चुकीचं बोललो नाही, पण कुणाच्या भावना दुखावल्या असल्यास मी दिलगिरी व्यक्त करतो अशी सारवासारव केली.
चार दिवसापूर्वी शिरूर लोकसभेची एक आढावा विश्लेषण बैठक माजी सहकार मंत्री <clears throat> Subhash बापू देशमुख यांच्या आणि राहुलदादा कुल, योगेश अण्णा टिळेकर यांच्या उपस्थितीमध्ये ती पार पडली. या ठिकाणी शिरूर लोकसभेचे सर्व भारतीय जनता पार्टीचे राज्य राज्याचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, बूथचे प्रमुख काही होते. आणि मग त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या, मागणी केलेली, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या. तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की अजितदादाला सत्तेत घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा दाबला गेला. कुठल्याही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज अजितदादा पुणे जिल्ह्यामध्ये आल्यामुळे खुश नाहीये. गेल्या दहा वर्षामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी वाढावी, भारतीय जनता पार्टी मोठी व्हावी, त्याचं संघटन मोठं व्हावं म्हणून राष्ट्रवादीच्या विरोधात अनेक दहा वर्ष झाले संघर्ष करतोय. आम्ही अनेक आंदोलनं केली, रास्ता रोको केले, वेळप्रसंगी आमच्यावर वीज बिलाच्या विषयात गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे ज्या पार्टीच्या विरोधात आम्ही दहा वर्ष संघर्ष करतोय त्या पार्टीला सोबत घेऊन आपण लोकसभा लढलो. सोबत घेऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही आकस न ठेवता प्रामाणिकपणे मोदीजी पंतप्रधान व्हावेत म्हणून महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं. पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीचं काम नाही केलं. मग अजितदादाला घेऊन काहीच फायदा नाही झाला. आणि मग पुढं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जर आज आपण घड्याळाला मत मागतोय, उद्या त्यांच्या विरोधात लढायचं म्हणलं तर सर्व कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. त्यामुळे ती भावना आम्ही व्यक्त केली होती.
मात्र आता चौधरींना अजितदादा गटाच्या दांडगाईची भीती वाटू लागली आहे. त्यामुळे त्यांनी संरक्षणासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना साकडं घातलंय. शिरूर लोकसभेला अजितदादा गटाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांचा शरद पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दणदणीत पराभव केला. त्यामागची कारणं जाणून घेण्यासाठी आमदार कुल यांनी आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. त्या बैठकीत भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष, पुणे बाजार समिती संचालक सुदर्शन चौधरी बोलत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. विधानभवन परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गुरुवारी अभिवादन केलं, तेव्हा अजित पवार त्यांच्यासोबत नव्हते. काल भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी राज्यात डबल इंजिन सरकार येईल असं वक्तव्य केलं. यामुळं दादा नाराज झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. भाजपमधून सातत्यानं दादाविरोधी वक्तव्य येत असल्यानं अजित पवार गटाचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरीही आक्रमक झाले. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी आमच्या पक्षाकडं अजित पवारांसारखा आश्वासक चेहरा आहे असं सांगून मिटकरी यांनी आमच्या पक्षाला हलक्यात घेऊ नका असं उत्तर भाजप आणि शिंदे सेनेच्या नेत्यांना दिलंय.